मेरे घर में निकला है ये. जमजम नगर की जो पानी टाकी है ना, उसमें अड़चन है, उसके वजह से मेरे घर के अंदर आया था सांप ये. अब ग्राम पंचायत में ग्राम सेवक है ना सरपंच है या मैडम है, कोई यहाँ देखने को रिकामा नहीं. अभी आए यहाँ देखो, मेरे घर में बच्चे हैं छोटे छोटे. अभी हम आए ग्राम पंचायत बताने वास्ते साहब मेरे घर.
धाड ग्रामपंचायतीच्या बेजबाबदारपणाचा विषारी परिणाम, आता साप घरात घुसतोय. बुलढाणा जिल्ह्यातील धाड गावातील जमदमनगरमध्ये पाणी पुरवठा टाकीजवळचा परिसर आता पाण्याचा स्रोत नसून सापाचा अड्डा बनला आहे. दररोज दिसणारे साप, साचलेली घाण आणि झोपलेलं प्रशासन, ही व्यवस्था म्हणजे ग्रामस्थांना थेट मृत्यूच्या वाटेवर ढकलण्यासारखी आहे. कारण एकच, ग्रामपंचायतीचा बेफिकिरी आणि बेजबाबदारपणाचा कारभार. वेळोवेळी सांगूनसुद्धा या गावात ना स्वच्छता झाली ना पाण्याचा निचरा. आम्ही काय सापाच्या जीवावर जगायचं का? संतप्त नागरिक. साचलेलं वलफळाचं पाणी, दलदल, डास, दुर्गंध आणि आता साप. ही व्यवस्था नाही, ही थेट ग्रामविकासाच्या नावाने विनाश आहे. आज सरपंच यांना फोन केला असता त्यांनी फक्त "मी बाहेर आहे, उद्या या" असं म्हणून फोन ठेवला. हा संवाद म्हणजे ग्रामस्थांच्या जीवावर उद्या बघतो असा थंड उत्तर देण्यासारखा आहे. आज ग्रामस्थानक थेट मृत्यू साप घेऊन ग्रामपंचायतीला आले, पण तिथेही कोणतीही जबाबदारी घेणारी छायासुद्धा नव्हती. हे केवळ अपयश नाही, ही प्रशासनाची लोकांवरील बेमानी आहे. साप चावला असता आणि मृत्यू झाला असता तर सरपंच, सचिव हे गुन्हेगार ठरले नसते का? गावकऱ्यांचा इशारा, आता आम्ही शांत बसणार नाही. जर पुढील 3 दिवसात खालील गोष्टी झाल्या नाहीत तर तीव्र आंदोलन अटळ आहे. पाणी टाकी परिसरातील संपूर्ण निचरा आणि स्वच्छता, कीटकनाशक फवारणी, दलदलीचं कायमस्वरूपी समाधान, जबाबदार अधिकाऱ्यावर कारवाई. ग्रामपंचायत नाव विकासाचं, काम विनाशाचं. नागरिकांचे म्हणणे, आमच्या मागण्या पूर्ण कराव्यात. मी जाकीर मिर्झा, उज्ज्वल महाराष्ट्र न्यूज चॅनलसोबत बघ.